नमस्कार मित्रांनो, तर बघा इकडे साक्षी काय करायली. अय अय झाला का नाही मोबाईल बघायचा?
बघायले.
काय बघायली?
काय?
बंद कर ते मोबाईल, बंद कर.
बर.
तर मित्रांनो, तुम्ही तर बघितलंच असेल की व्हिडिओ कशामुळे काढायले. तर कशामुळे काढायले साक्षी माहित आहे का?
नाही माहित मला.
हा,
नाही माहित.
कुणा कोणाला माहित आहे व्हिडिओ कशामुळे काढायला? आम्ही बघायला माहित नाही. तुम्हाला सगळे नाही सांगता माहित आहे आणि हिला नाही माहिती.
काय
काय काय कशामुळे माहित नाही?
सांगा की मग.
मग त्यांनी कसं काय माहिती? सगळ्यांनी सगळ्यांनी सांगा मी कशासाठी व्हिडिओ काढायला आणि कशामुळे. तर तुम्ही तर बघितलंच असेल मित्रांनो की आपल्या घराचं आज काय काम चालू आहे, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. तर बघा इकडे आपली बारकी जोडी बसलेली आहे इकडे, आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे घराचं काय काम सुरू आहे. तर सगळ्यांना माहीत नाही, तुम्हाला बी आता ज्याला कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगायचं की आता आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहोत घराचं काम आणि काय सुरू आहे. तर चला जास्त नाही वेळ घालवता मी तुम्हाला दाखवतो आज आपल्या घराचं काम काय सुरू आहे. चला चलो, साक्षी आणि मी जातो, दाखवतो तुम्हाला. चला, पण त्याच्या आधी ओळखा मन साक्षी कोण कोण ओके ते.
त्याच्या आधी ओळखा की याने काय दाखवणार आहेत, मला तर माहित नाही काय दाखवायले.
हम्म चला चला, तुला नाही माहिती?
नाही.
इकडे आलीच नाही काय घराकडे?
नाही.
काय नाही.
काय सांगा तर.
काय काय तू सांग काय?
काय आ
हा
काय
काय
आ प्लास्टर करायला हो का?
प्लास्टर नाही, तुला माहित नसतंय का?
हा मग काय सांगा तर. प्लास्टर नाही तर
घराकडे येत बी नाहीत काय नाही, तुला काय माहित नाही काय काम चालू असतंय काय नाही.
काय
नाही का मोबाईल बघायचा का नाही?
तर मग काय काय सांगा तर, मला तर माहित नाही.
नाही तर माहित नाही.
उगाच.
तर मित्रांनो, तर तुम्हाला आता मी म्हणलंय तर कशाचं काम काय काम सुरू आहे. तुम्हाला वाटत असेल सगळ्याला की आपल्या घराचं कोणाकोणाला कोणी कोणी कमेंट करून सांगितलं असेल की कमेंट करून प्लास्टर सुरू आहे किंवा काय सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्या घराचं प्लास्टर सुरू नाही. तर आपले प्लास्टर सुरू व्हायच्या आधी आपण काय करतो घराला, ह्या प्लास्टर करायच्या आधी काय करतो तर ते बघा आणि कमेंट करून सांगा. आणि मी तर तुम्हाला दाखवायला जाईल. तर चला डायरेक्ट आता महागाल्या रूममधून दाखवतो तुम्हाला. चला चला आता जाऊ महागाल्या रूममध्ये. साक्षी काय काम चालू आहे सांग.
काय चालू आहे?
दो, दो
प्लास्टर तर नाही केलं, मग काय काम आहे?
हा
प्लास्टर तर केलं नाही, काय काम आहे मग?
वा का कमेंट करून दोनच रूमला केलंय आपण आणि दोन रूमला नाही केलेलं.
काय
काय बघ इकडे वरी काय केलंय, बघ इकडे काय केलंय वरी.
थांबा जरा.
हा
कच्च्या पाडल्यात.
हा त्याच्या नाही ह्याला काय म्हणतात
हा काय के
काय की. तर मित्रांनो आपण मारल्या टाच्या.
टाच्या
तर दोन रूमचा आपल्याला टाच्या झालेला ही बघा. तर कसं क्वालिटी वाटायला लागली सांगा, म्हणजे भारी बसलाय का टाच्या? हे बघा काय
ह्याला बी केलाय, ह्याला बी केलाय.
हा ह्याला पण केलाय, ही बघा ह्याला पण केलाय. आणि ही कशामुळे असते का साक्षी?
काय माहित
हा काय काय माहित, काहीच माहित नाही तुला
मला, काय माहित वा.
कशामुळे केला काय केला. तर मित्रांनो हे कशामुळे असतं सगळ्याला माहित आहे, कमेंट करून सांगा कोणाला माहित नसेल त्यांनी. ही कशामुळे मारतात ही टाच्या प्लास्टर करायच्या आधी ही, म्हणजे ह्याचं ह्याचा फायदा काय आहे आणि घराचा काय फायदा आहे, तर ही कशामुळे टाचा मारलाय हे एकदा कमेंट करून सांगा. मी तर तुम्हाला सांगणारच आहे आणि ह्या ह्या पोरीला पण सांगणार आहे, हिला काय माहित नाही.
कमेंट करून सांगा की टाचे कशी का बरं मारते तर.
अनपड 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 गावात आहेस तू.
असू द्या,
हा असू द्या. कशामुळे मारते तर? हा सांगू का सांगू का? हा ही आता इथं आहे, हे तर इटाला प्लास्टर बसतंय बरोबर आहे का?
<laughs> सांगा.
सगळीकडे प्लास्टर बसतंय इटाला ही, बरोबर आहे का? आणि हे असतंय मऊ प्लास्टर, हे स्लॅब, आणि हे असतंय मऊ, बरोबर आहे का? त्याच्यामुळे असं सिमेंट मारलं ते माल की असा पकडून बसतंय त्याला खाद्यामुळे त्या, त्याच्यामुळे असतंय ते, कळलं का?
हा होय
हा बर.
बर
तर कसं झालं मित्रांनो बघा, हे काय चला तिकडे रूममध्ये दाखवतो इकडल्या नक बा बघा आणि कमेंट करून सांगा.
चला बाय.
आपला स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे. आपलं घर बघा हे पण वरी बघ बघ वरी.
हा बी रूमला मारले
हा हा
कधी वा?
हा तुझा कुठं तुझा कुठं असतंय भान कधी?
कधी कुठं
आम्हाला मला काय लागतंय ना काय ना काय, मी काय बसतोय का मग?
कधी मारले? कोण मारले? तुम्ही तुम्ही मारला
हा मी एक आणि दुसरं एक होतो माझ्यासोबत.
होय.
हा
आणि हात नाही कधी काय असं करून
किती दुखत आहे हात.
असं करून.
हे बघा मित्रांनो कसा झाला या एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. आणि आपलं घर पण कसं झालंय बघा. तर मित्रांनो मित्रांनो हा म्हण
मित्रांनो घर आवडलं असलं तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हा आणि आपलं आता लवकरच घराचं काम होईल हळूहळू, कारण की
हळूहळू होईन, अजून लय काम राहिले.
हा तर ही टाचा पण बघा कसा वाटायला, कसा मार मारलेला दिसायला लागलाय. फक्त दोनच रूमला मारलेला, ही बघा सगळ्या रूमला मारलेला आपण, पण फक्त दोनच रूमला मारलेला आहे टाचा. आणि कारण की अजून ते येणार आहेत, म्हणजे एक जण माझ्या सोबतीला येते, ते येणार आहेत, मग आम्ही अजून मारणार आहोत. पलीकडल्या रूमला मारलेला नाही, तर पलीकडल्या रूम राहिलेली आहे त्याच्या मारायची, ही आम्ही मारायची केली.
बर
हं चला आणि इकडं तर काही केलेलं नाही. हे बघा, इथं पसारा ही आहे, थोडा एक पसारा काढायला राहिला आहे आणि त्याच्यामुळं ह्याचा आणि पाठी मागायला रूमचा त्याच्या राहिलेला आहे. चलो चलो और
चलो रे चली बाहर बाहर पिया
दीवाना गाणं नाही बुलायचं तुझं का गाणं चांगलं म्हणायचं, म्हणजे आवाज खंत आहे.
कोणचं म्हणू?
म्हण ना कोणतं पण. बघ कसं आलंय हे रूम पण हे ह्याला मारलेला आहे त्याच्या. तर मित्रांनो, लय दिवसांनी तुमच्या आशीर्वादाने सांगायच्या आपलं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ही साक्षूबाईमुळं, साक्षूबाईनं एवढं म्हणजे साक्षूबाईमुळं खरंच आपलं चांगलं झालेलं आहे. साक्षी आपल्या घरामध्ये आल्यापासून खरंच एकदम चांगलं झालेलं आहे. लक्ष्मी खरंच ही माझी लक्ष्मी आहे बुटकी. <laughs> त्याच्यामुळेच खरंच चांगलं झालेलं आहे आपलं. आणि तुमच्या प्रेमामुळं सगळ्यांच्या, तुमचं प्रेम असंच कायम स्वरूपी, तुम्ही नसता तर आम्ही आमचं घर पण झालं नसतं.
आम्ही नसलो असतो, तुमच्या प्रेमामुळे आम्ही इथं घर झाले.
हां, तर तुमचं असंच कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि घर कसं झालं आहे आपल्या एकदा कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये, का नाही?
हो.
हां, पण कमेंट करून सांगायचे म्हणा का नाही?
कमेंट करून सांगा की घर आपलं कसं वाटायलंय.
हां, तर चला bye bye.
Bye bye.